नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये वास्तुशास्त्रानुसार झोपताना तुमचे डोके कोणत्या दिशेला असावे, तुमचे पाय कोणत्या दिशेला असावे त्याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला वास्तुशास्त्रावरती विश्वास असेल तर आजचा व्हिडिओ सर्वांसाठीच खूप महत्त्वाचा होणार आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, सुरुवातीला जाणून घेऊया की कोणत्या दिशेला तुमचं डोकं नसावे आणि कोणत्या दिशेला तुमचं पाय नसावे. मित्रांनो, उत्तर दिशा, उत्तर दिशेला जर तुम्ही अशा प्रकारे झोपताय, उत्तर दिशेला जर तुमचं डोकं तुम्ही करताय आणि तुमचं जे पाय आहेत ते तुम्ही दक्षिण दिशेला करताय तर मित्रांनो वास्तुशास्त्राच्या नियमाने असे झोपणे चुकीचं आहे. म्हणजे उत्तर दिशेला तुमचं डोकं आणि तुमचं पाय दक्षिण दिशेला असेल तर अशा प्रकारे मित्रांनो झोपू नका. जर तुम्ही अशा प्रकारे झोपताय पश्चिम दिशेला, पश्चिम दिशेला तुमचं डोकं करताय आणि तुमचं जे पाय आहेत ते तुम्ही पूर्व दिशेला जर करताय तर अशा प्रकारे सुद्धा तुम्ही झोपू नका. अशा प्रकारे सुद्धा चुकीचं आहे. आता बरोबर कोणत्या पद्धतीचं आहे, जर तुम्हाला वास्तुशास्त्राच्या नियमानुसार जर झोपायचं असेल तर मित्रांनो पूर्वेच्या दिशेला तुम्ही तुमचं डोकं करू शकता आणि तुमचं जे पाय आहेत ते तुमचं पाय पश्चिमच्या दिशेला करू शकता. अशा प्रकारे जर तुम्ही झोपला तर मित्रांनो हे बरोबर आहे. पूर्वेच्या दिशेला तुम्ही डोकं करू शकता आणि पश्चिमच्या दिशेला तुमचं पाय करू शकता किंवा तुम्ही अशा प्रकारे सुद्धा झोपू शकता. दक्षिणच्या दिशेला तुम्ही डोकं करू शकता आणि तुमचं जे पाय आहेत ते तुमचं पाय तुम्ही उत्तरच्या दिशेला करू शकता. अशा प्रकारे सुद्धा झोपू शकता. समजले मित्रांनो? फक्त उत्तर आणि दक्षिण या दिशेला तुमचं डोकं आणि पाय करू नका आणि पश्चिम दिशेला तुमचं डोकं आणि पूर्वेच्या दिशेला तुमचं पाय करू नका. पूर्वला तुमचं डोकं करू शकता आणि पश्चिमेला तुमचं पाय तुम्ही करू शकता आणि दक्षिण दिशेला डोकं आणि उत्तर दिशेला तुमचं पाय करू शकता. समजलं का मित्रांनो? वास्तुशास्त्रानुसार अशा प्रकारे झोपण्याचे योग्य पद्धत आहे. व्हिडिओ जर आवडला तर आपले व्हिडिओ लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.